मित्रांनो, वातावरण जे आहे ते खूपच पावसाळी झालं आहे आणि वयस्कर पण दिसते त्या मिशीमुळं. तरी मिशी ठेवायचं कारण असंच आहे की छान वाटते मिशी ठेवून. आणि पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं आहे स्वागत. मी आहे दर्शन, तुमचा मित्र. तर मी तुम्हाला घेऊन आलो ते नवीन ठिकाणी दहीहंडीचा उत्सव.
माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन होतंय आणि यांचं आगमन होत आहे आणि आपण छम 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 ज्यांची वाट पाहतोय त्या बॉलिवूडच्या अभिनेत्री श्रद्धा कपूर यांचं आगमन झालेलं आहे. छम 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 छम. मॅडम जी, श्रद्धा जी, ये ये छम छम का गाना नाचणार ना, ये सभी गोविंदा आपके साथ छम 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 गाने पे नाचने वाले हैं. आपण जोरदार टाळ्या वाजवून दिघे साहेबांच्या या हंडीमध्ये स्वागत करूया. आणि श्रद्धा कपूर मॅडम, आडनाव जरी कपूर असलं तरी अस्सल मराठी महाराष्ट्रीयन आपल्या मॅडम आहेत. श्रद्धा मॅडम साठी पुन्हा जोरदार टाळ्या. सुप्रसिद्ध अभिनेते निखिल त्रिवेदीजी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आणि आपण आइए प्लीज, आइए प्लीज प्लीज, आपको देखना चाहते हैं हमारे गोविंदा पथक. अरे छमछम गाणं लाव बाबा. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी. गाणं लागलेलं आहे, सगळ्यांनी नाचायचं आहे.
सणांसाठी राब राबतो, जागल्या म्हणून जागतो, संकटात पाय रोवूनी एकता उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, जागल्या म्हणून जागतो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पाय रोवूनी एकता उभा ठाकतो. शब्दांना धार अशी केली, साहेब आपल्या गोविंद पथकामध्ये आले. साहेब, मुख्यमंत्री साहेब, वाट करून द्या, वाट करून द्या. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, धर्मवीरांचे कट्टर शिष्य, ठाण्याची महाराष्ट्राची शान, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणजे कोण? एकनाथजी शिंदे साहेब. गोविंद दिघे साहेबांच्या हंडीला मानवंदना देण्यासाठी दिघे साहेबांचे कट्टर शिष्य, दिघे साहेबांचं स्वप्न होतं की ठाण्यातला माझा शिवसैनिक महाराष्ट्र एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केलंय. जोरदार टाळ्या. धर्मवीर आनंद दिघे साहेब, शिवाजी महाराज की, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. आणि हंडीला मानवंदना देण्यासाठी धर्मवीरांचे कट्टर शिष्य वरती येतात. स्टेज रिकामा करा प्लीज थोडा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी खऱ्या अर्थानं धर्मवीर, जरा प्लीज सगळे जरा स्टेज रिकामा, थोडं मागे जा प्लीज. पोलिसांची विनंती आहे, सहकार्य करा प्लीज.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्रद्धाजी, श्रद्धाजी आगे आइए. श्रद्धा कपूर, गौरी शंकर, एक minute, D J D J D J D J Gauri Shankar साहेब इकडे या बाजूला या साहेब. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थाने धर्मवीरांचं शिष्यत्व पत्करलंय आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्वप्न होतं की माझा ठाण्यातला शिवसैनिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला पाहिजे आणि सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री होऊन एकनाथ शिंदे साहेब आपल्यासमोर आले. जोरदार टाळ्या उद्या. छत्रपती शिवाजी महाराज की. साहेब बोलण्यापूर्वी बॉलिवूड मधील प्रसिद्ध अभिनेत्री, आडनाव जरी कपूर असलं तरी अस्सल मराठी ज्यांची भाषा आहे, ज्या अस्लकीत मराठी बोलतात, त्या श्रद्धा कपूरची विनंती करतोय. हे मित्रांनो खाली बसा, खाली बसा, आता बसा खाली, बाकीच्यांना पण बघू द्या. श्रद्धाजी तुम्हाला विनंती करतो की आपण मराठीमध्ये श्रद्धा कपूर यांचं तमाम ठाणेकरांतर्फे मी नरेश म्हस्के साहेबांना विनंती करतो की त्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या या मानाच्या हंडीमध्ये ज्या धर्मवीर आनंद दिघे आज बॉलिवूड मधील प्रसिद्ध अभिनेत्री श्रद्धा कपूर यांचं आगमन झालेलं आहे. मी नरेशजी म्हस्के यांना विनंती करतो, ठाण्याचे महापौर, की त्यांनी श्रद्धाजी यांचं यथोचित स्वागत करायचं संपूर्ण ठाणेकरांतर्फे. उपमहापौर पल्लवीताई, नरेशजी म्हस्के, या ठिकाणी आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. हे बुके घेतो आता तो. बस बस, D J D J D J D J D J D J मी श्रद्धाजी नवीन बोल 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 बजरंग बली की.
कसं काय ठाणेकर? तुम्हा सर्व ठाणेकरांना नमस्कार आणि दहीहंडीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
आपले आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाऊ आपल्या सोबत आहेत. त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला काय पाहिजे? मी खूप ऐकलं आहे की दिघे साहेबांची हंडी एवढी मोठी आहे आणि खरंच खूपच मोठी आहे.
ऐका ऐका
तुम्ही मला एवढं प्रेम देता, तुम्ही मला एवढं प्रेम देता, मी मनापासून आभारी आहे.
ऐका ना, ऐका ऐका, ऐकूया.
Thank you so much की तुम्ही मला इकडे बोलवलं आणि खूप बरं वाटलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक एक थर लावायचा. गौरी शंकर आहे का? Hello hello. चला, साहेब पण आहेत, श्रद्धाजी पण आहे. आपण एक दिघे साहेबांच्या या हंडीला, मानाच्या हंडीला, महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर जगात पोहोचलेल्या दहीहंडीला आपण सलामी देऊया. छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू बोला जय, एका सुरात वन टू थ्री म्हटलं की जय महाराष्ट्र म्हणायचं. वन टू थ्री. पुन्हा एकदा, साहेबांनी बघितलं नाही. One two three. चला गौरी शंकर हंडी. हे गाणं लाव, चल गाणं लाव. गाणं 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 बंद करायचंय का? चला, गौरी सुरू झालाय आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब यांनी गोविंदा पथकांचा विमा काढायचं जाहीर केलं, त्यांना मदत करायचं जाहीर केलं. महाराष्ट्रातला पहिला निर्णय आहे की सरकारी नोकरीमध्ये गोविंदाला पाच टक्के आरक्षण द्यायचं जाहीर केलं. या निर्णयासाठी पण जोरदार टाळ्या होऊ द्या. चला चला, हे थर लागतात, थर लागतात. हे स्टेज हे लावा लावा परत. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत जोरदार टाळ्या होऊ द्या. कमलेजी, कमलेजी, अरे साहेबांच्या.
स्वागत, टाळ्या जोरदार. जिंदाबाद आगे बढ़ो.
यावेळचा गोविंदा जोरात आहे ना, तुम्हाला गोविंदाची सुट्टी पण दिली आहे आणि दहा लाखाचा विमा पण दिलेला आहे.
जोरदार टाळ्या होऊ द्या.
आणि त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासूनची आपल्या सर्वांचीच मागणी की गोविंदाला कबड्डी खो खो प्रमाणे ॲडव्हेंचर स्पोर्ट्स म्हणजे साहसी खेळामध्ये त्याचा समावेश झाला पाहिजे अशी जी मागणी करून टाकलेली आहे. लोकप्रतिनिधी सातत्याने त्याचा पाठपुरावा करत होते. सरकार हे तुमच्या सगळ्यांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, कामगारांचं आहे आणि गोविंदाचं पण आहे. आणि म्हणून गोविंदासाठी तीन निर्णय आपण महत्वाचे सरकारने घेतले. एक म्हणजे सार्वजनिक सुट्टी देऊन टाकली, दुसरं म्हणजे दुर्दैवाने घडू नये, अपघात होऊ नये याची काळजी तुम्ही सगळ्यांनी घेऊन गोविंदाचे थर लावायचे आहे. परंतु दुर्दैवाने काही झालं तर दहा लाखाचा विमा देखील सरकारने या ठिकाणी घोषित केलेला आहे. आणि आता प्रो कबड्डी प्रमाणे तुमचा प्रो गोविंदा देखील पुढच्या वर्षापासून सुरू होईल आणि याला अगदी इतर खेळाप्रमाणे मान्यता मिळेल. त्यामुळे जे स्पोर्ट्स मधून ज्यांना पाच टक्के नोकऱ्यांमध्ये कोटा असतो ते देखील आपल्याला त्याच्यामध्ये देखील सहभागी होता येईल.
जोरदार टाळ्या.
खरं म्हणजे आज आपण सगळेजण
अर्चना बघू
मोठ्या उत्साहामध्ये या गोविंदा उत्सवात सहभागी झालेला. हा टेंभी नाका म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं टेंभी नाका आणि टेंभी नाका म्हणजे गोविंदाची पंढरी आहे. इथे आज श्रद्धा कपूर यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीने स्वागत करतो. त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो. कपूर नाव असलं तरी त्या मराठीत भाषण केले त्यांनी आणि त्यांची आई कोल्हापूरचे आपले मराठी कुटुंबात श्रद्धा कपूर मराठीच आहे.
जोरदार टाळ्या होऊ द्या. छत्रपती शिवाजी
त्या सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री आहेत, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि दरवर्षी असे आपले कलावंत टेंभी नाक्याला या दिघे साहेबांच्या दहीहंडीचा मान सन्मान वाढवत असतात. आज आपल्या सगळ्यांना माहीत आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली ही दहीहंडी गोविंदा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फोफावलेला आहे. मुंबईतला प्रत्येक गोविंदा या टेंभी नाक्याला सलामी देऊन पुढे जातो, आपल्या गोविंदाची सुरुवात करतो. इतिहास आणि ही परंपरा आपली आहे आणि म्हणून आपली संस्कृती आणि परंपरा वाढवण्याचं, जोपासण्याचं काम धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलं. आणि हे दिघे साहेबांच्या भगिनी अरुणाताई यांनी माझ्याजवळ बोलून दाखवलं. काय त्या माणसाची दूरदृष्टी असेल, काय.
तुमचंही स्वागत आहे. आठ तर हा. अरे आठच्या आत बाकी कुठे आहेत सगळे? आपण यांना एका बॉलिवूडच्या एका प्रसिद्ध चित्रपटात पाहिलेला आहे. मुख्य भूमिका त्रिवेदी यांनी केली होती. ओळखीचा चेहरा. गाणं तुम्ही.
शत्रू जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है my Bhavani. My Bhavani.
धुआं धुआं गहरा था अंधेरा था
चढवून बोले डोळी हाले डुले, चढवून बोले भर रस्त्यात भर रस्त्यात धिंगाणा केला केला.
गाणं चालू राहू दे, गाणं चालू राहू दे.
ही अंडी ही अंडी कोणा?
पुढील गोविंद पथक इथे आता आगमन आपल्या गोविंद पथकाचे थर बसणार आहेत.
नयन फाउंडेशन आणि शमिंदर तडवी यांच्या कित्येक वर्षाचं नातं आहे, दहा वर्षाचं नातं आहे. त्यांना सगळ्यांनी टाळ्या वाजवून अभिवादन पहिले करावं. नयन फाउंडेशन नयन फाउंडेशन साठी जोरात पुढे आला.
थोडा पुढे.